ह्याचे फ्लशर चेक करा, ह्याचे फ्लशर चेक करा, ह्याचे फ्लशर चेक करा. जे कमिशनरकडे रेड आलाय, टॉयलेट मधून पैसे सगळे गेले असतील खाली. दोन महिन्यापूर्वी म्हटलेलं की हजार करोडची एफडी तोडण्यात आली होती. वीस करोड रुपये कोणाला तरी दिलेले आहेत. ह्यांची नार्को आणि ब्रेन अनालिसिस झाली पाहिजे. पन्नास करोड रुपये यांनी कलेक्टर येण्यासाठी, म्हणजे विरार विरार कलेक्टर येण्याच्या अगोदर विरार वसई मधले सगळे बिल्डर बोलतात की कमिशनर असताना हा उद्याचा कलेक्टर आहे. सांगतो, कमीत कमी तीन वर्षामध्ये ह्यांनी कमीत कमी दोन हजार करोडचा घोटाळा केलेला आहे. एका टेंडरमध्ये हजार करोडची एफडी तोडले. त्याच्यात टेंडरमध्ये बघा नऊशे करोडची एफडी तोडली. अकाउंट सेक्शन मध्ये प्रेशर, प्रचंड प्रेशर देऊन एफडी तोडायला लावले दोन. पण त्याच्याबद्दल कोणच बोलत नाहीये. आमदार नाही बोलत आहे, कोण बोलत नाही, दोन्ही आमदार बोलत नाहीत, उलट त्यांचा सत्कार करत आहेत.
एक पाटील तर भाजपमध्ये आले, दुसरे पाटील नेहमी सातत्याने आमदार खासदारांबरोबर असतात.
मी मी त्यावेळेला सांगितलेलं, मग दाऊदला पण घ्या ना बीजेपी मध्ये, मग दाऊदला पण घ्या ना बीजेपी मध्ये, मग दाऊदला पण घ्या ना BJP.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरातली आज सर्वात मोठी बातमी, Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल पवार यांच्या घरावरती ईडीने छापेमारी केलेली आहे. ईडीची चौकशी सुरू आहे. काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिकेचा उपसंचालक वाय एस रेड्डी याच्या घरावरती ईडीने छापेमारी केली होती. या छापेमारीमध्ये करोडोचा ऐवज आणि दागिने सापडले होते. त्यावेळेला आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेऊन थेट अनिल पवार या सगळ्यांचा बाप असल्याचा दावा केला होता आणि आज अखेरीस अनिल पवार यांच्या घरावरती ईडीची छापेमारी झालेली आहे. अनेक दिवसांपासून कैलास पाटील सातत्याने Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार यांच्यावरती आरोप करतायत, त्यांची देखील ईडीने चौकशी करावी अशी मागणी करतात आहेत. आता स्वतः कैलास पाटील आपल्या सोबत आहेत, जाणून घेऊया कैलास पाटील यांचं नेमकं या सगळ्या विषयावरती काय मत आहे. अं, काका, आता ईडीची छापेमारी झालेली आहे, तुम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यामध्ये तुम्ही अं, अनिल पवार यांनी कलेक्टर पदासाठी काही पैसे मोजले होते, हा दावा तुम्ही केला होता, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
नमस्कार. सर्वप्रथम मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि ईडी ज्या प्रकारे काम करते त्या तिन्ही लोकांचे मी मनपूर्वक आभार आहे. मी दोन महिन्यापूर्वी म्हटलेलं की हजार करोडची एफडी तोडण्यात आली होती. काल दोन दिवसापूर्वी माझ्याकडे काही इंजिनियर्स आणि काही कॉन्ट्रॅक्टर भेटून गेले. त्यांचं असं म्हणणं आहे की खड्ड्यांचं जे टेंडर आहे जवळजवळ शंभर एक करोडच्या आसपास आहे, ऐंशी ते शंभर करोडचं टेंडर आहे, त्याच्यामध्ये यांनी पंचवीस टक्के पंचवीस टक्के घेतलेले आहेत कॉन्ट्रॅक्टरकडनं आणि पंचवीस टक्के करूनही कामाची काय काय परिस्थिती आहे ते तुम्ही बघतात. मी त्यावेळेला पण ते सांगितलेलं की ह्यांनी पंचवीस करोड रुपये कोणाला तरी दिलेले आहेत, ह्यांची नार्को आणि ब्रेन अनालिसिस झाली पाहिजे. आज ह्यांची नार्को आणि ब्रेन करा. मला माझ्या सूत्रांनी सांगितलेलं आहे की पंचवीस करोड नाही पन्नास करोड रुपये ह्यांनी कलेक्टर येण्यासाठी, म्हणजे विरार विरार कलेक्टर येण्याच्या अगोदर विरार वसईमधले सगळे बिल्डर बोलतात की कमिशनर असताना हा उद्याचा कलेक्टर आहे. परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे वेल प्लान व्यक्ती आहे आणि त्यांनी चांगली तिकडे अनकरप्टेड लेडी दिली आणि तिकडे पन्नास करोड रुपये कोणाला दिले, ह्यांची नार्को आणि ब्रेन अनालिसिस करा. मी सांगतो कमीत कमी तीन वर्षामध्ये ह्यांनी कमीत कमी दोन हजार करोडचा घोटाळा केलेला आहे. कमीत कमी दोन हजार करोड, कमीत कमी. मी तुम्हाला सांगितलं हजार करोडमध्ये पंचवीस टक्के म्हणजे अडीचशे करोड रुपये ते स्ट्रेट झाले एका टेंडरमध्ये. एका टेंडरमध्ये हजार करोडच्या एफडी तोडले, त्याच्यात टेंडरमध्ये बघा पंचवीस टक्के घेतो, म्हणजे ज्या एफडी तोडलेले आहेत त्याच्यात पंचवीस टक्के यांनी घेतलेले आहेत. प्लॅनिंगचे पैसे वेगळे, हे फक्त रोडचे पैसे, बाकी सगळे पैसे, म्हणजे किती प्रचंड पैसे कमवायचे.
नाही, पण प्रश्न असा आहे की ज्या वेळेला ते या ठिकाणी कार्यरत होते, Vasai Virar शहर महानगरपालिकेत रुजू होते, तेव्हा ही ईडीची कारवाई व्हायला पाहिजे होती.
ती प्रोसेस आहे त्यांची, प्रोसेसमध्ये आपण बोलू शकत नाही. आम्ही लढतो आहोत गेल्या गेल्या चार पाच वर्षापासून ह्या करप्ट ऑफिसर ऑफिसर विरुद्ध लढतोय. जो करप्शन करेल तो भोगेल, त्यांच्या विरुद्ध आम्ही लढतोय. तुम्ही एक लक्षात घ्या, मी नार्को आणि ब्रेन एनालिसिस करा ना ह्या लोकांची, का नाही करत? आहे का हिंमत कोणाची नार्को आणि ब्रेन करायची? Kailash Patil पैसे खर्च करायला तयार आहे. मी जेव्हा म्हणतोय की यांनी एवढे पैसे दिलेले आहेत, तर त्यांच्याच लोकांनी दिलेली माहिती आहे मला ही. नऊशे करोडची एफडी तोडली, अकाउंट सेक्शन मध्ये प्रेशर, प्रचंड प्रेशर देऊन एफडी तोडायला लावले दोन, पण त्याच्याबद्दल कोणच बोलत नाहीये. आमदार नाही बोलत आहे, कोण बोलत नाही, दोन्ही आमदार बोलत नाहीयेत, उलट त्यांचा सत्कार करत आहेत.
हा काल त्यांचा निरोप समारंभ झाला.
सत्कार निरोप समोरचा सत्कार झाला ईडी म्हणजे गुंड, तुम्ही चोराची सत्कार करा, चोर आहे तुम्हाला माहिती आहे तर सत्कार करा. मला नाही माहिती यांची काय मिलीजुली आहे, पण मी हात जोडून सांगतोय, चांगल्या प्रकारे दोन्ही आमदार काम करतात इथे, हात जोडून त्यांना सांगतोय की जिथे जिथे करप्शन असेल तिकडे तिकडे जर तुम्ही सत्कार करायला लागले तर तुमचा दृष्टिकोन लोकांचा बघण्याचा तुमचा बदलेल.
नाही, पण तुम्ही जे म्हणताय ती गोष्ट जरी खरी असली तरी अलीकडे एक नाव खूप चर्चेमध्ये आहे भाजपमध्ये येण्यासाठी. एक पाटील तर भाजपमध्ये आले, दुसरे पाटील नेहमी सातत्याने आमदार खासदारांबरोबर असतात.
मी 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 त्यावेळेला सांगितलेलं, मग दाऊदला पण घ्या ना बीजेपी मध्ये.
चोर आहे सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यात मेन करप्टेड माणूस कोण आहे सगळ्यांना माहिती आहे. कोणाच्या वेळेला जास्तीत जास्त अनऑथराईज झालं, कोणी बारोंड्याच्या ह्याच्यामध्ये गावरान जागा विकलाय, कोणती गव्हर्नमेंटाच्याच पी एल आहे, मग चोर कोण आहे सगळ्यांना माहिती आहे.
नाही, पण त्यांच्यावरती ईडीची धाड नाही पडत आहे,
ऐका ना, ज्यांनी ज्यांनी चुका केल्या आहेत त्यांना त्यांना भोगायला लागणार. प्रोसेस आहे, प्रोसेसला वेळ लागतो. पण
म्हणून ते ब- भारतीय जनता पार्टीबरोबर जवळीक साधतात.
स्वतःच वाचवायला भागवत असेल, जात असेल, इकडे इकडे पण डोळे मारतो, तिकडे पण, एका पायावर नाही दोन पायावर आहे, दोन दोन
ते भावाला तिकडे भावाला फसवतात आणि इथे भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता तीच पद्धतच आहे ना, चोरी करणे अंगातच आहे ना, रक्तातच आहे ना.
जर आपण पाहिलं तर Vasai Virar शहर महानगर
माझं एक दुसरं म्हणणं आहे, ईडीला हात जोडून ह्याचे फ्लशर चेक करा. जे कमिशनरकडे रेड आलाय, टॉयलेट मधून पैसे सगळे गेले असतील खाली, चेक करा ते पण. कारण मला आता आता कळलं की तो दरवाजा नाही खोलत आहे, हंड्रेड पर्सेंट पैसे तोडला रे.
तोडला दरवाजा तोडून
पण मी काय म्हणतोय, संडास चेक करा, संडासातून त्यांच्या टाकीमध्ये पैसे असतील, आज मी सांगतो हंड्रेड पर्सेंट असेल.
Kailash Patil यांनी मोठा दावा केलेला आहे, त्यांच्या संडासाच्या टाकीमध्ये पैसे असू शकतात. आता ईडीची चौकशी चालू आहे, संध्याकाळी आपल्याला कळेल की या चौकशीमधून नेमकं काय साध्य झालेलं आहे. आपल्याला सर्व या विषयात काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.